नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मधील विजयी साखरसम्राट उमेदवार कोणते आहेत ते पाहणार आहोत. विजयी उमेदवार बाबासाहेब पाटील, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, प्रकाश सोळंके, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, आशुतोष काळे, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, अभिमन्यू पवार, भारतीय जनता पार्टी, संभाजी पाटील निलंगेकर, भारतीय जनता पार्टी, सुभाष देशमुख, भारतीय जनता पार्टी, तानाजी सावंत, शिंदे सेना, दिलीप वळसे पाटील, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, राधाकृष्ण विखे पाटील, भारतीय जनता पार्टी, विक्रमसिंग पाचपुते, भारतीय जनता पार्टी, रोहित पवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, समाधान आवताडे, भारतीय जनता पार्टी आणि अभिजित पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.